नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी म्हणी टी सी एस आणि I B P S पॅटर्ननुसार पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाच्या म्हणी आहेत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर पाहूया. पहिली म्हण, फुटका डोळा काजळाने साजरा करावा. फुटका डोळा काजळाने साजरा करावा या म्हणीचा अर्थ असा होतो, आपल्या अंगचा जो दोष नाहीसा होण्यासारखा नसतो तो झाकता येईल तितका झाकावा. पुढील म्हण पाहूया. बकरीचे शेपूट माशाही वारीना व लाजही राखीना. या म्हणीचा अर्थ असा की निरुपयोगी गोष्ट. पुढील म्हण आहे, बाप से बेटा सवाई. या म्हणीचा अर्थ असा, वडिलांपेक्षा मुलगा अधिक कर्तबगार. पुढील म्हण आहे, बावळी मुद्रा देवळी निद्रा. या म्हणीचा अर्थ पाहूया. दिसण्यास बावळट पण व्यवहार चतुर माणूस. पुढील म्हण आहे, बारक्या फणसाला म्हैस राखण. या म्हणीचा अर्थ असा, ज्याच्यापासून धोका आहे त्याच्याकडे संरक्षणाची जबाबदारी सोपविणे. पुढील म्हण आहे, बुडत्याला काडीचा आधार. या म्हणीचा अर्थ पाहूया. घोर संकटकाळी मिळालेली थोडीशी मदत देखील महत्त्वाची ठरते. पुढील म्हण आहे, बोलेल तो करेल. या म्हणीचा अर्थ असा, काय केवळ बडबड करणाऱ्याकडून काहीही होऊ शकत नाही. बोडकी आली व केस कर झाली. चला तर या म्हणीचा अर्थ पाहूया. विधवा आली अन लग्न लावून गेली. पुढील म्हण आहे, भरवशाच्या म्हशीला टोणगा. या म्हणीचा अर्थ पाहूया. ज्या व्यक्तीवर अतिविश्वास आहे नेमक्या अशाच व्यक्तीकडून विश्वासघात होणे. पुढील म्हण आहे, भिंतीला कान असतात. या म्हणीचा अर्थ असा, गुप्त गोष्ट उघड झाल्याशिवाय राहत नाही. पुढील म्हण आहे, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. या म्हणीचा अर्थ असा, कोणाच्याही चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. पुढील म्हण आहे, मनात मांडे पदरात धोंडे. या म्हणीचा अर्थ असा, केवळ मोठमोठी मनोराज्य करायचे परंतु प्रत्यक्षात पदरात काहीही पडत नाही अशी स्थिती. विद्यार्थ्यांनो, कशा वाटल्या या म्हणी? आवडल्या असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरचं नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.